गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत. नमस्कार माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मागचे दहा दिवस आपण गणपती बाप्पाचा उत्सव जल्लोषात साजरा करतोय आणि त्याच्यासोबत चला गोष्टींच्या दुनियेत या चॅनलवर आपण छान छान गोष्टी पण ऐकल्या. माझ्यासारख्याच छोट्या दोस्तांनी तुम्हाला याच गोष्टी सांगितल्या. आज बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आहे, म्हणजेच अनंत चतुर्दशीचा दिवस आहे आणि आज आपण गोष्टींच्या या सा उपक्रमाची सांगता सुद्धा करत आहोत. आपण सगळ्यांनी गणपती बाप्पाला दुर्वा वाहिलेत की नाही? तुम्हाला माहिती आहे का गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात? तीच गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. यमराजाचा मुलगा अनलासूर हा खूप क्रूर, तापट आणि अतिमहत्वाकांक्षी होता. त्याने पाताळ आणि पृथ्वीवर ताबा मिळवला होता. स्वर्गावर हल्ला करून त्याने देवांना सळो की पळो करून सोडले होते. देवांच्या मनात एवढी भीती होती की त्यांना वाटत होते की तो कधी पण येईल आणि स्वर्गावर ताबा मिळवेल. इंद्र आणि इतर देवांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण दरवेळेला देवांचा पराभवच झाला. विश्वावर आलेले संकट कसे दूर करावे हे कळ त्यांना कळेच ना. शेवटी सर्व देव हा प्रश्न घेऊन ब्रह्मदेवांच्या भेटीला गेले. हे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, आपल्याला या संकटापासून फक्त शिवपार्वती पुत्र गणेशच वाचवू शकतो, कारण की गणेशाला सर्व सिद्धी प्राप्त आहे आणि त्याच्या आणि त्याच्या अंगात बळ आहे. म्हणून तुम्ही गणपतीच्या शरणी जाऊन विनंती करा. मग काय, हे ऐकून सर्वजण गणपती बाप्पाच्या शरणी गेले. या संकटाविषयी सर्वांनी गणपती बाप्पाला सांगितले. गणपती बाप्पा म्हणाला की तुम्ही काहीच काळजी नका करू, मी त्याला ठार मारेल. निष्पाप लोकांना कोणी त्रास देत असेल तर मला चालणार नाही, मी त्याला धडा शिकवतो. हे ऐकून सर्व देवांना बरे वाटले. गणपती बाप्पा आता अनलासुराकडे गेला. गणपती बाप्पाला पाहून राक्षसाला हसू आले. त्याला वाटलं, हा छोटासा मुलगा माझं काय बिघडणार आहे. गणेश घाबरून पळून जावा म्हणून तो जोरात ओरडला. त्यामुळे सर्व विश्व हादरले, पण गणपती बाप्पा हलला नाही. आता त्या राक्षसाला राग आला. त्याने आपल्या डोळ्यातून आग ओकायला सुरू केली. त्यामुळे लोक घाबरले आणि पळू लागले. राने पेटली, जनावरे पळू लागली, पण गणपती बाप्पा तिथेच थांबला. तो घाबरला नाही. हे बघून राक्षसाला अजून राग आला. त्याने गणपती बाप्पाला गिळण्यासाठी तोंड उघडले. गणपती बाप्पा तर याच संधीची वाट बघत होता. गणपती बाप्पा राक्षसापेक्षा अजून मोठा झाला आणि त्याला गिळून टाकलं. आणि अशा प्रकारे अनलासुराचा अंत झाला. सगळेजण आनंदाने गा नाचू गाऊ लागले. पण त्या राक्षसाला गिळल्यामुळे गणपती बाप्पाच्या पोटात आग पेटली. गणपती बाप्पाला खूप त्रास होऊ लागला. त्याला पोटातली आग बिलकुल सहन होत नव्हती. त्याला होणारा त्रास बघून सगळ्यांना खूप काळजी वाटली. वरुण देवाने गणपती बाप्पाच्या पोटावर थंड पाण्याचा वर्षाव केला. कोणी चंदन आणलं, कोणी दही आणलं, पण या सगळ्याचा काहीही फायदा झाला नाही. तिथे काही ऋषीमुनी आले होते. त्यांनी सोबत दुर्वा आणल्या होत्या. दुर्वा शीतल आणि थंड असतात, त्यामुळे शरीरातील आग कमी होते. ऋषीमुनींनी गणपती बाप्पाच्या पोटावर आणि डोक्यावर त्या दुर्वा वाहिल्या. त्यामुळे गणपती बाप्पाच्या पोटातली आग कमी कमी होऊ लागली. ते बघून सगळ्यांना आनंद झाला आणि काही वेळातच गणपती बाप्पा हसू लागला. गणपती बाप्पा म्हणाला, दुर्वांमुळे माझ्या वेदना कमी झाल्या.
मला खूप बरं वाटलं. मी माझ्या सर्व भक्तांना सांगतो की जो कोणी भक्त मला दुर्वा वाहून पूजा करेल त्याला मी प्रसन्न होऊन त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. आणि त्या दिवसापासूनच आपण गणपती बाप्पाला दुर्वा वाहतो आणि गणपती बाप्पाला दुर्वा खूप आवडतात. कशी वाटली तुम्हाला ही आजची गोष्ट? धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
चला गोष्टींच्या दुनियेत.